तनिषा भिसे नावाच्या गरोदर महिलेवर भरभक्कम डिपॉझिट भरले नाही म्हणून उपचार केले नाहीत आणि तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. याला जबाबदार दीनानाथ मंगेशकर रुग्णालय पुणे. नेमके कोणत्या प्रकारचे रुग्णालय आहे? ते नियमांना धाब्यावर बसवतात का? याबाबत आणि बरंच काही या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल सध्या वादाच्या भोवऱ्यात सापडलेलं नाव. तनिषा भिसे नावाची गरोदर महिला प्रसूतीसाठी इथं दाखल झाली. रुग्णालय प्रशासनाने 10 ते 20 लाख रुपये खर्च येईल म्हणून सांगितलं आणि लगेच 10 लाख डिपॉझिट भरा म्हणून सांगितले. नातेवाईक 2 ते 3 लाख रुपये भरतो म्हणाले, पण उपचार सुरू करा. तर ते निष्ठूर प्रशासन म्हणाले, आमचा खर्च झेपत नसेल तर ससून हॉस्पिटलला घेऊन जा. तनिषाला उपचार न करता रुग्णालयातून बाहेर काढण्यात आले. अखेरीस वाकडच्या सूर्या हॉस्पिटलमध्ये सिझरियनद्वारे तिने 2 जुळ्या मुलांना जन्म दिला. मात्र अति रक्तस्रावाने तनिषाची प्रकृती खालावली आणि त्यातच तिचा दुर्दैवी अंत झाला. निर्दयी प्रशासनाच्या निष्ठुरपणाचा हा बळी पैसा मोठा की जीव मोठा हा सवाल प्रत्येकाच्या मनामध्ये निर्माण करतो. आमदार अमित गोरखे यांचा PA Sushant Bhise यांच्या पत्नीची ही अवस्था तर सामान्य रुग्णाचे काय हाल होत असतील हे दीनानाथच जाणो. वास्तविक पाहता दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल हे एक धर्मादाय हॉस्पिटल आहे, पण धर्मादायचे सगळे नियम त्यांनी धाब्यावर बसवले आहेत. मुंबई सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था अधिनियम 1950 मधील कलम 41 क अन्वये धर्मादाय रुग्णालयामध्ये गरीब रुग्णांसाठी कॉट राखीव ठेवत सवलतीच्या दराने व मोफत देणे बंधनकारक आहे. मुंबई उच्च न्यायालयाने मंजूर केलेल्या योजनेतील तरतुदींचे पालन न करणाऱ्या रुग्णालयांवर कारवाई होऊ शकते. दीनानाथकडून अनेकदा सवलतीच्या कॉट उपलब्ध नाहीत म्हणून सांगितले जाते. वार्षिक उत्पन्न 1,60,000 रुपयापर्यंतच्या रुग्णांसाठी 10% कॉट राखीव ठेवणे व 50% सवलतीत उपचार देणे धर्मादाय रुग्णालयांना बंधनकारक असते. पण याचा विचार कोण करतो? अहो, महात्मा फुले आरोग्य योजनेचा लाभ सुद्धा हे हॉस्पिटल देत नसल्याचे समोर आले आहे. एका रुग्णाला चक्क त्यांनी पेपरवर तसं लिहून दिलं. याबाबत काही संघटनांनी आंदोलन सुद्धा केलं. दीनानाथचे प्रताप एवढ्यावरच थांबत नाहीत. गेल्या 6 वर्षापासून एकही रुपयांचा कर भरला नसल्याचे पुणे महानगरपालिकेने सांगितले आहे आणि ही थकबाकी चक्क 27,38,62,874 रुपयांची आहे. एकीकडे पेशंटची बिलाच्या माध्यमातून लुटमार करायची आणि दुसरीकडे अशी थकबाकी ठेवायची, शोभतंय का यांना?
अलीकडेच दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाला अंतर्गत पुलाच्या बांधकामासाठी 8000 चौरस फूट शासकीय जागा 99 वर्षाच्या कराराने भाड्याने दिली आहे. आणि भाडे किती, तर वर्षाला तब्बल 1 रुपया. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाचे ध्येयवाक्य आहे, कोणत्याही भेदभावाशिवाय सर्व रुग्णांना परवडणाऱ्या किमतीत उच्च दर्जाच्या तर्कसंगत नैतिक वैद्यकीय सेवा प्रदान करणे. या ध्येयवाक्याच्या एकदम उलट काम सध्या चालू आहे. गर्भवती महिलेच्या मृत्यू प्रकरणी समिती नेमली, तीही त्यांच्याच डॉक्टरांची. मग अहवाल देणार ती कसला अहवाल देणार? वास्तविक पाहता दीनानाथ सारखी अनेक धर्मादाय रुग्णालये आहेत जी रुग्णांना नियमानुसार सेवा देत नाहीत. दीनानाथवर या प्रकरणी जर कारवाई झाली तर अशा इतर रुग्णालयांनाही जरब बसल्याशिवाय राहणार नाही. पाहुयात काय होतंय, नाहीतरी पाहण्याशिवाय आपण काय करू शकतोय.